आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज या दोन हजार चोवीस वर्षाचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस आहे आणि उद्यापासून दोन हजार पंचवीस या नववर्षाला सुरुवात होत आहे. सगळ्यात आधी सर्वांना दोन हजार पंचवीस या नूतन वर्षाच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचं, सुख समृद्धीचं, आरोग्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, हे जे नवीन वर्ष सुरू होणार आहे ते इंग्रजी नवीन वर्ष सुरू होणार आहे. तसं तर मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरुवात होत असतं, पण बघा इंग्रजी नवीन वर्ष हे देखील आपल्या आयुष्यासाठी तेवढंच महत्त्वाचं असतं. कित्येक आपले मोठमोठे जे कामं आहेत तर हे देखील नवीन इंग्रजी वर्षावर खूप डिपेंड असतात. त्यामुळे बघा, आपलं जे हे येणारं नवीन वर्ष आहे, उद्यापासून सुरू होणार आहे इंग्रजी नवीन वर्ष, ते देखील खूप महत्त्वाचंच असतं. आपल्याला येणारं वर्ष सुख समृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं, आरोग्याचं जावं हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि आत्ताच्या गेलेल्या वर्षामध्ये जे काही आपल्याला अडचणी आल्या, समस्या आल्या किंवा ज्या काही कामामध्ये आपली विघ्न आली, ज्या काही आपल्या इच्छा पूर्ण झालेल्या नाही आहेत, त्या सगळ्या इच्छा आपल्या नवीन वर्षामध्ये पूर्ण व्हाव्यात आणि गे आलेले जे प्रॉब्लेम होते जुन्या वर्षामध्ये ते आपल्याला पुन्हा येऊ नये किंवा ज्या काही अडचणी संकट आलेली आहेत ती पुन्हा येऊ नयेत, आजारपण होती ती सगळी दूर व्हावीत, यासाठी बघा आज वर्षाच्या शेवटच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला जो घरातील आपला झाडू आहे त्याने करायचा आहे. आता झाडू का, तर बघा जो झाडू असतो किंवा जी केरसुणी असते ती म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं रूप असते. त्यामुळे आपल्याला आज रात्री बारा वाजता हा झाडूचा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. सगळेजण कॅलेंडर घरामध्ये आणतात नवीन वर्षाचं. आता सगळेजण दोन हजार पंचवीसचं नवीन वर्षाचं कॅलेंडर घरामध्ये आणणार आहेत किंवा काही जणांनी आणलंही असेल तर त्याची दिशा योग्य असावी. आपल्या घरातलं घड्याळ आणि जे कॅलेंडर आहे त्याची दिशा ही योग्य असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. चुकूनही तुम्ही दक्षिण भिंतीला कॅलेंडर लावू नका. तुम्ही तुमच्या घरातलं जे कॅलेंडर आहे ते पश्चिम दिशेला किंवा मग पूर्व दिशेला लावू शकता. तुमचं तोंड देखील दक्षिणेला येईल काही सणवार बघताना किंवा शुभमुहूर्त बघताना अशा पद्धतीने ते लावू नका. पश्चिम किंवा पूर्व भिंतीला तुम्ही ते लावू शकता.
कॅलेंडर घेतल्यानंतर प्रत्येक महिन्याचं जे पेज असतं त्या पेजवर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव लिहा. कुलदेवीचं नाव माहीत नसेल तर तुम्ही कुलदेवांचं देखील लिहू शकता किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानत आहात त्यांचं नाव तुम्ही लिहायचं आहे. आणि बाजूने दोन उभ्या रेषा ज्या आहेत त्या नावाच्या बाजूने दोन उभ्या रेषा दोन्हीकडे द्यायला विसरायचं नाही. आणि हे लिहित असताना तुम्हाला हिरव्या शाईच्या पेनने लिहायचं आहे. तुम्ही स्केच पेन वापरू शकता हिरवा, किंवा कुठलाही हिरव्या इंकचा पेन वापरू शकता. तर आता बघूया आज आपल्याला वर्षाच्या शेवटच्या दिवशी आज रात्री बारा वाजता आपल्या घरातील झाडूचा कसा उपाय करायचा. यासाठी आपल्या घरातील जी केरसुनी आहे किंवा झाडू आहे तो घ्यायचा आहे. बघा, सगळ्यांना माहीत आहे झाडूमध्ये लक्ष्मी वसलेली असते, त्यामुळे बघा सर्वजण आपण लक्ष्मीपूजन दिवशी आपल्या केरसुनीची झाडूची पूजा करत असतो. आपल्या घरातील झाडू कधीही आपल्याला कोणाला वापरायला द्यायचा नाही. कोणी किती जरी मागितलं तरी पण आपल्या घरातला झाडू दुसऱ्याला देणं म्हणजे आपली लक्ष्मी दुसऱ्यांना देणं असा असतो. त्याचबरोबर झाडू हा फेकून देखील देऊ नये, तो व्यवस्थित तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. जुना झालेला असेल झाडू तर, आणि तुम्ही तो नवीन नंतर आणू शकता. तर बघा आज आपल्याला उपाय काय करायचा आहे, आपल्या घरातील झाडू घ्यायचा आहे आणि तो आपल्याला आता हा उपाय जो आहे तर तो रात्री तुम्हाला अकरा वाजता सुरू करायचा आहे. झाडू घ्यायचा आहे. झाडूचं पुढचं जे टोक आहे तर त्या टोकाने तुमच्या घरातील जेवढे कोपरे आहेत आणि भिंतीच्या ज्या कडा आहेत तर त्यांना त्या झाडूच्या पुढच्या टोकाने स्पर्श करत करत आपल्याला संपूर्ण घरभर हा झाडू जो आहे तो फिरवायचा आहे. सर्व कोपऱ्यामधून आणि ज्या कडा आहेत तर त्यांना हा झाडू स्पर्श झाला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजापाशी यायचं आहे तुमच्या, आणि हे झाडूचं टोक अशा प्रकारे फिरवत असताना किंवा झाडू फिरवत असताना तुम्हाला अलक्ष्मी निस्सारण असं हे शब्द दोन म्हणायचे आहेत, अलक्ष्मी निस्सारण. आणि त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे तुमच्या, आणि मुख्य दरवाजाच्या जवळ आल्यानंतर तो झाडू जो आहे तो तुम्हाला तुमच्या उंबरठ्याबाहेर काही वेळ ठेवायचा आहे. उंबरठ्याबाहेर तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर उंबरठ्याच्या आत, पण उंबरठ्याच्या जवळ हा झाडू ठेवायचा आहे. आता बघा, झाडूखाली तुम्हाला एखाद्या कापडामध्ये दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, दोन काळ्या मिरी ठेवायच्या आहेत, दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर दोन विलायची ठेवायची आहेत. एवढ्या वस्तू तुम्हाला एखाद्या पिवळ्या वस्त्रामध्ये किंवा लाल वस्त्रामध्ये बांधून आधीच ठेवायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण तुमच्या घरामधून जेव्हा अशा प्रकारे झाडू फिरवाल आणि मुख्य दरवाजापाशी याल तेव्हा उंबरठ्याजवळ जेव्हा तुम्ही हा झाडू ठेवणार आहात तर तिथे ही पोटली आधी ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला हा झाडू ठेवायचा आहे. तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर किंवा आत हा झाडू ठेवू शकता, पण पोटली ठेवायची तिथे एखादा पाट घ्या किंवा एखादं वस्त्र अंथरा, त्यावर ही पोटली ठेवा आणि त्यावर झाडू ठेवायचा आहे. त्यानंतर त्या झाडूला हळद कुंकू व्हायचं आहे आणि जेव्हा बारा वाजतील, बरोबर बारा वाजतील तेव्हा झाडूचं जे पुढचं टोक आहे ज्या ज्याने आपण सगळ्या घरभर तो फिरवला होता, अगदी थोडंसं टोक मोडायचं आहे तुम्हाला आणि तुमच्या घराच्या बाहेर ते टाकायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला अलक्ष्मी निस्सारण असे दोन शब्द म्हणायचे आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करायचे, विष्णूंचं स्मरण करायचे, तुमच्या कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण करायचे. आता बघा काय करायचं आहे तुम्हाला, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मातीची पणती असली तरी चालेल, धातूचा दिवा असली तरी चालेल. तर तुम्हाला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तो लावायचा आहे. बरोबर रात्री बारा वाजता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही त्यामध्ये तूप वापरलं तर खूप उत्तम, नसेल तूप तर तुम्ही तेलही वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जी पोटली आपण तयार केलेली आहे ती घ्यायची आहे. त्यातलं जे साहित्य आहे कापूर, वेलची, त्याचबरोबर लवंगा आणि काळ्या मिरी हे एका भांड्यामध्ये, एखाद्या डिशमध्ये, वाटीमध्ये, पणतीमध्ये घ्या मातीच्या आणि ते तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर बरोबर उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. आणि हे सगळं तुम्हाला काय करायचं आहे, त्या जळत्या कापरामध्ये तुम्हाला जे काही आपण पोटलीमध्ये साहित्य ठेवलेलं ते सगळं तुम्हाला जाळायचं आहे. हे तुम्हाला बरोबर रात्री बारा वाजता करायचं आहे. आणि जो झाडू आहे तो तुम्हाला त्याच कापडावर ठेवायचा आहे. मग तुम्ही बाहेर ठेवलेला आहे झाडू आधी, तर तुम्ही तो आत उचलून ठेवू शकता. तो पाट जो आहे किंवा जे कापड आहे ज्यावर झाडू ठेवला आहे आपण, तो तुम्ही आत ठेवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला ते सगळं जाळायचं आहे. बघा, जेव्हा आपण आज वर्षाच्या शेवटच्या दिवशी असा हा झाडूचा उपाय करतो तेव्हा जी काही आपल्या घरामध्ये अलक्ष्मी असते ती दूर होते. आणि जे काही आपण हे जाळत आहोत कापराबरोबर, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते आणि येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचं जातं.
आरोग्याचं जातं. जर काही नजरदोष झालेले असतील आपल्या घराला, मुलांना, तर ते दूर होतात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. जे काही आपल्याला त्रास, अडचणी, संकट आलेले आहेत या जुन्या वर्षामध्ये, तर येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच आपल्याला काहीतरी त्यातून मार्ग मिळतात किंवा आपली प्रगती होते. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय आज रात्री वर्षाच्या शेवटच्या दिवशी रात्री बारा वाजता करायचा आहे. हे लक्षात घ्या, नववर्षाचं स्वागत हे जर आपण माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं किंवा आपल्या गुरूंचं नामस्मरण करून, आपल्या कुलदेवांचं, कुलदेवीचं नामस्मरण करून जर नववर्षाला सुरुवात केली तर येणारं वर्ष हे नेहमीच आपल्याला भरभराटीचं, सुखसमृद्धीचं जातं. बघा, अनेक जण नवीन वर्षाचं स्वागत पार्टी करणे किंवा मद्यपान करणे, काहीतरी चुकीच्या गोष्टी करणे या गोष्टींनी सुरुवात करतात. तर बघा, अशा चुकीच्या गोष्टी ज्या आपल्याला कधीच आयुष्यामध्ये सक्सेस मिळवून देत नाहीत, त्या गोष्टींनी जर तुम्ही नववर्षाची सुरुवात केली तर ते नववर्ष किंवा येणारं वर्ष कधीच आपल्याला भरभराटीचं जात नाही. त्यामुळे अशा ज्या नाही त्या गोष्टी करण्यापेक्षा जर तुम्ही अशा काही शुभ गोष्टी केल्या तर येणारं वर्ष हे आपल्याला सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्याचं नक्कीच जातं. तर बघा, एन्जॉय करणं, सेलिब्रेट करणं हे चुकीचं नाही आहे, पण काही ज्या गोष्टी चुकीच्या असतात त्या मात्र आपल्याला वर्षाच्या सुरुवातीला करणं टाळायचं आहे. आणि नक्कीच काही शुभ गोष्टी आपल्याला आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी या करायच्या आहेत. तुम्ही या आज रात्री बारा वाजता काहीतरी गोड पदार्थ करून तो सगळे मिळून खाऊ शकता. म्हणजे बघा, तुम्ही केक कापण्यापेक्षा घरामध्ये बासुंदी करा, खीर करा, त्याचा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवा, लक्ष्मीला दाखवा, कुलदेवीला दाखवा आणि सगळ्या घरातील लोकांनी एकत्र बसून ती खीर म्हणा किंवा काही तुम्ही पदार्थ केलेले असतील तर ते या दिवशी किंवा आज रात्री खा. हे पण सेलिब्रेशनच आहे आणि आपल्या कुटुंबासाठी नक्कीच या चांगल्या चांगल्या गोष्टी पण तुम्ही करायच्या आहेत. यावरच आपल्या मुलांची, पतीची प्रगती अवलंबून असते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाही उपयुक्त माहिती कळेल आणि नक्कीच सगळ्यांना आज नववर्षासाठी, नवीन येणाऱ्या वर्षासाठी हा उपाय करता येईल. सर्वांना दोन हजार पंचवीस या नववर्षाच्या भरभरून शुभेच्छा.